विद्यार्थी मित्रांनो, 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या जयंतीनिमित्त आज आपण एक धडाकेबाज असं सुंदर भाषण या ठिकाणी सादर करणार आहोत. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगणार आहे. कोण होते शिवाजी महाराज? मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली ते होते शिवाजी महाराज. अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला ते होते शिवाजी महाराज. शाहिस्तेखानाची बोटे त्याच्याच घरात जाऊन कापली ते होते शिवाजी महाराज. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्याहून निष्ठून आले ते होते शिवाजी महाराज, ते होते शिवाजी महाराज. म्हणून मित्रांनो, आज देखील फक्त शिवाजी म्हणताक्षणी लाखोंच्या तोंडून महाराज हा शब्द आल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे असे होते. जिजाऊंनी दिलेल्या शिकवणीनुसार शिवाजी महाराज लहानपणापासूनच पराक्रमी व धाडसी होते. आदिलशाही, निजामशाही व मुघल या बलाढ्य सत्तेविरुद्ध लढा देऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अफजलखानाच्या वधानंतर तर शिवाजी महाराजांचे नाव ऐकताच आदिलशाही थरथर कापू लागली. शाहिस्तेखानाची बोटे कापल्यानंतर मुघलांची इतकी नाचक्की झाली की विचारूच नका. मित्रांनो, या पृथ्वीतलावर शिवाजी महाराज हे एकच राजे असे होऊन गेले की ज्यांच्या दरबारात एकही स्त्री नाचली नाही. राजांनी परकीय स्त्रियांना देखील मातेचा दर्जा देऊन आपल्या मनाचा मोठेपणा आणि स्त्रियांविषयी आदर सर्व जगाला दाखवून दिला. आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपण शिवाजी महाराजांच्या आचार आणि विचारांचे अनुकरण करण्याचा संकल्प करूया. तसे केले तरच आपण शिवाजी महाराजांचे निष्ठावंत मावळे शोभून दिसणार आहोत. जाता जाता मी एवढेच म्हणेन, गगनभेदी नजर ज्याची, गगनभेदी नजर ज्याची, पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्यही झुकतो, अनवंदितो प्रभू शिवराया, अनवंदितो प्रभू शिवराया. एवढे बोलून मी आपली रजा घेतो. जय भवानी, जय शिवाजी.